गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणपती बाप्पा हे प्रथम पूज्य देवता म्हणून पूजले जातात. कोणतेही शुभ कार्य असो या पूजा, सर्वप्रथम गणपतीची आराधना केली जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि यशाची प्राप्ती होते. गणपती बाप्पाला अडथळे दूर करणारा देव म्हणूनही ओळखले जातं. त्यांची पूजा केल्याने आपल्याला अनेक लाभ होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हटले जाते. याचा अर्थ असा आहे की ते विघ्न किंवा अडथळ्यांचे निवारण करणारे देव आहेत. यामुळेच गणपतीला कोणत्याही शुभ कार्याचा आरंभ करण्यापूर्वी प्रथम पूजले जाते, कारण त्यांच्या कृपेमुळे आपल्या समोरील सर्व अडथळे, विघ्न आणि समस्यांचा नाश होतो. त्यांची उपासना केल्याने ज्या काही अडचणी येऊ शकतात त्या आधीच दूर होतात, त्यामुळे आपले काम निर्विघ्नपणे पार पडते. गणपती बाप्पाचे मस्तक हत्तीचे असल्याने ते ज्ञानाचे प्रतीक मानले जाते आणि यामध्ये एक विशेष अर्थ दडलाय. हत्ती हा बुद्धी, सामर्थ्य आणि संयम याचं प्रतीक आहे. गणपतीच्या या हत्तीच्या मस्तकामुळे आपल्याला सूचित होते की आपल्या जीवनात सर्व अडचणी आणि अडथळ्यांना तोंड देण्यासाठी ज्ञान आणि शहाणपणा अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही गणपतीची नियमित उपासना करता तर जाणीवपूर्वक आणि अवचेतन पातळीवर तुम्ही ज्ञान प्राप्त करू शकता. ज्ञान हे फक्त पुस्तकी ज्ञान नसून जीवनातील निर्णय घेण्याची क्षमता, समस्यांना योग्य मार्गाने सोडवण्याची कुशलता आणि मानसिक शांतता या गोष्टींमधूनही प्रकट होते. भगवान गणेशाला सर्वोच्च देवता म्हणून पूजणे म्हणजे त्यांच्या ज्ञानशक्तीचा आदर करणे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला गणपतीच्या गुणांपैकी एक म्हणजेच ज्ञान अत्यंत प्रिय आहे. गणपती बाप्पाच्या उपासनेने आपल्याला आत्मविश्वास, दृढ निश्चय आणि सहनशीलता निर्माण होते. आपण कठोर परिश्रम आणि साधनेतून स्वतःला यशाकडे घेऊन जाऊ शकतो. गणपतीची पूजा केल्याने आपल्याला आपल्या ध्येयाच्या दिशेने एकाग्रतेने कार्य करण्याची प्रेरणा मिळते. त्यांच्या कृपेने तुमच्यातील नकारात्मक विचारांचा नाश होतो, ज्यामुळे तुम्ही जीवनातील अडथळ्यांना समर्थपणे तोंड देऊ शकता. दररोज गणपतीची पूजा केल्याने आपल्याला आपल्या जीवनातील सर्वोच्च प्राधान्यांची जाणीव होते. आपल्या जीवनाची दिशा काय असावी, कोणते निर्णय योग्य आहे याचे ज्ञान मिळते. तसेच आत्मज्ञानाच्या मार्गावर वाटचाल करण्याची प्रेरणा मिळते आणि गणपती बाप्पा आपल्याला या दिशेने मार्गदर्शन करत असतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव मानले जातात, त्यामुळे त्यांच्या पूजेने विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि कोणत्याही प्रकारच्या ज्ञानाच्या शोधात असणाऱ्यांना उत्तम ज्ञान प्राप्त होते. त्यांच्या कृपेने बुद्धिमत्तेत वाढ होते आणि निर्णय क्षमता अधिक वाढते. नवीन गोष्टी शिकण्याची, समजण्याची आणि आकलन करण्याची इच्छाशक्ती निर्माण होते. असे मानले जाते की श्री गणेश हे सौभाग्य आणि संपत्तीचे देवता आहे. जर आपण शुद्ध मनाने त्यांची भक्ती केली तर आपण रिकाम्या हाताने कधीच परतणार नाही. आपण शरणागतीची उच्च स्थिती प्राप्त करू शकतो. आपण जीवनात भरपूर संपत्ती आणि शक्ती मिळवण्यासाठी अधिक सहजपणे कार्य करायला सुरुवात करतो. आपल्याला फक्त आपल्या वास्तविक जीवनात त्यांच्या धड्यांचे अनुकरण करायचे असते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यात यश प्राप्त होऊ शकते. आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात प्रगतीची दारं उघडली जातात.
विशेषतः नोकरी आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी बाप्पाची उपासना करणं महत्त्वपूर्ण मानलं जातं. गणपतीची पूजा केल्याने केवळ आध्यात्मिक लाभ मिळत नाही, तर ते आपल्या मनावर आणि शारीरिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम घडवत असतात. त्यांची उपासना केल्याने आपल्यावर असणाऱ्या अडचणी, ताणतणाव आणि जीवनातील समस्या दूर होतात. मानसिक ताण कमी होतो, ज्यामुळे त्यांचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपले शारीरिक आरोग्यही सुधारते. गणपतीची पूजा केल्याने आपले मन शांत होते, आपली एकाग्रता वाढते आणि आपले मन सुसंगत होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात तणाव, चिंता आणि मानसिक अशांतता ही सामान्य समस्या बनली आहे. अशा परिस्थितीत गणपतीची उपासना मनाला शांती प्रदान करत असते आणि तणावाचे स्तर कमी करते. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीराची प्रतिकारशक्तीही वाढते आणि आपले शरीर विविध रोगांपासून सुरक्षित राहते. पूजा आणि ध्यानधारणा केल्याने आपल्या श्वासोच्छवासावर नियंत्रण येते, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणामही होतो. भगवान गणेश हे सर्व देवतांमध्ये सर्वात ज्ञानी मानले जातात आणि त्यांचे ज्ञान हे त्यांचे सर्वात प्रमुख आणि शक्तिशाली गुण आहे. जेव्हा आपण गणेशाची उपासना आत्मज्ञानाच्या उद्देशाने करतो, तेव्हा आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल होऊ लागतात. त्यांची उपासना केल्याने आपल्याला आपल्या अंतर्मनात दडलेले ज्ञान उलगडू लागते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही आपला अधिक स्पष्ट आणि व्यापक होतो. सततच्या सरावाने गणेशाची उपासना आणि ध्यानधारणेने आपण एक एक पाऊल ज्ञानाकडे पुढे चालत जातो. गणपती बाप्पाची पूजा केल्याने केवळ मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नतीच मिळत नाही, तर आर्थिक स्थितीतही सुधारणा होते. गणपतीला लक्ष्मीचे भाऊ मानले जातात आणि त्यामुळे त्यांच्या उपासनेने समृद्धी आणि संपत्तीचे आगमन होते. गणपती हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती आहे, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने घरातील अडथळे दूर होतात आणि आर्थिक संकटातूनही सुटका होते. गणपतीची उपासना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी प्रगतीसाठी आवश्यक असते. या सकारात्मक ऊर्जेमुळे आपली मेहनत फळास येते आणि आर्थिक समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. गणपतीचे आशीर्वाद मिळाल्याने घरात साक्षात लक्ष्मीचे म्हणजेच धनसंपत्तीचे आगमन होते आणि आपल्या कुटुंबाचे आर्थिक भवितव्य सुरक्षित होते. गणपतीची उपासना ही फक्त धार्मिक क्रिया नसून ती आपल्या जीवनात योग्य निर्णय घेण्याची क्षमता देणारी आणि जीवन अधिक सुव्यवस्थित करणारी आध्यात्मिक साधना आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात गणपती बाप्पाच्या उपासनेचा कधी काही फायदा झाला असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.